पंढरपूर तालुका पोलिसांची वाळू माफियांविरुद्ध मोठी कारवाई. 45 लाख 24 हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपुरात जप्त. पंढरपूर तालुका पोलिसांची वाळू तस्करांविरुद्धची मोहीम सुरूच असून कारवाई होत आहे. शुक्रवारी पहाटे तालुका पोलिसांनी पुन्हा मोठी कारवाई केली असून यामध्ये चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला, तर मला लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शुक्रवार दिनांक 9 मे रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले, PSI Viju Gaikwad, police constable Mangesh Rokade, police constable Ramkrishna Khedkar यांच्या पथकानं गोपनीय मिळालेल्या माहितीच्या आधारे ओझेवाडी येथील नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करताना एक लोखंडी टिप्पर तसेच एक जेसीबी व चार ब्रास वाळू, एकूण किंमत 45 लाख 24 हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदर अवैध वाळू चोरी प्रकरणी आरोपी मंगेश बाबूराव जाधव, राहणार सिद्धेवाडी आणि विजय लहू भोसले, राहणार पुळूज, जेसीबी टिप्पर चालक अशा चार जणांच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले, PSI Vijay Gaikwad, police head constable Mangesh Rokade, police constable Ramkrishna Khedkar यांच्या पथकाने केले. पुढील तपास पंढरपूर तालुका पोलीस करतायत.